बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे ज्याच्यात की माझं फेस मी ह्या ठिकाणी रिव्हील केलेलं आहे, म्हणजे तुम्हाला चेहरा दाखवून मी ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे. का बनवत आहे तर सगळ्यात महत्त्वाची जी अपडेट होती ती अपडेट म्हणजे माझं जे google adsense पिन आहे गुगलचा, की ज्याच्यामुळं आता मला यूट्यूबकडून पैसे येण्यास काय झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. तर बघा, ह्या ॲडसेन्स पिनला किती दिवस झालेले आहे अप्लाय करून आणि किती दिवसानंतर ॲडसेन्स पिन आलेला आहे हे सांगतो मी तुम्हाला अगोदर. बघा, 15-16 तारखेला मी I think हा 15 ऑक्टोंबरला मी अप्लाय केलं होतं google adsense पिनला. जसा माझा 4000 घंटे वॉच टाईम आणि त्याचबरोबर 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते, त्याच्यानंतर मी याला अप्लाय केलं. बघा, त्यानंतर बघा 10 ते 12-13 दिवसात google adsense पिनला अप्लाय केल्यानंतर हा ॲडसेन्स पिन मला जस्ट आता 10 वाजलेले आहे सकाळचे, जस्ट सकाळी मला हा पोस्टमनने आणून दिलेला आहे. तर बघा, याच्यामध्ये मी आता हे जे ॲडसेन्स पिन आहे हा पिन वगैरे त्याच्यामध्ये फिलअप केलेला आहे आणि आता माझं फायनली काय त्या ठिकाणी ॲडसेन्स त्या ठिकाणी लागू झालेलं आहे. जशी माझे अकाउंटला आता ह्या ठिकाणी $10 त्या ठिकाणी कंप्लीट होतील, $10 कंप्लीट झाल्यानंतर त्या ठिकाणी एक माझं बँक अकाउंट ॲड करण्याचं त्या ठिकाणी लगेच ऑप्शन त्या ठिकाणी येऊन जाईल. तर आता मला माझ्यासाठी महत्त्वाचं आहे की $10 पहिले कंप्लीट करणं. जसे $10 कंप्लीट झाले, माझं अकाउंट वगैरे त्या ठिकाणी मी लिंक केलं की त्याच्यानंतर ॲटोमॅटिकली माझं जे पेमेंट आहे $100 झाल्यानंतर ॲटोमॅटिकली बँकमध्ये काय आहे त्या ठिकाणी डिपॉझिट होऊन जाईल. बघा, काय काय गोष्टी इथं महत्त्वाच्या तुम्हाला दाखवतो मी google adsense पिनला. बघा, ह्या ठिकाणी अशा प्रकारचा हा ॲडसेन्स पिन आहे. या ठिकाणी वरती रिमूव्ह साईड एजेस फर्स्ट, म्हणजे ह्या ठिकाणी काटायचं दिलेलं ऑप्शन, ह्या ठिकाणी कापायचं, ह्या ठिकाणी पण सुद्धा कट करायचं ऑप्शन दिलेलं आहे. ह्या ठिकाणी पण ह्या ठिकाणी तुम्हाला कट करायचं आहे. कट केल्यानंतर बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी नेक्स्ट, याच्यामध्ये ॲडसेन्स पिन कसा असतोय तर बघा या ठिकाणी आतमध्ये दाखवतो मी टाकलेला आहे. तर या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला, या ठिकाणी एक पिन दिसत आहे बघा, हा बघा हा पिन दिसत आहे, दिसला का तुम्हाला? हा, तर या ठिकाणी काहीच नाही, फक्त एक पिन येत असतो. बघा, किती अंकी पिन येतो, हे वेगवेगळे 2 4 6, 6 अंकी पिन आहे जो की तुमच्या ॲडसेन्स अकाउंटला त्या ठिकाणी टाकावा लागतो. म्हणजे त्या ठिकाणी काय आहे, तुमचा ॲड्रेस, तुमचं पॅन कार्ड वगैरे, तुम्ही म्हणजे तुम्ही रिअल पर्सन आहात हे या ठिकाणी काय होतं रे, प्रूव्ह होतं. त्यामुळे हा google adsense पिन त्या ठिकाणी आपल्याला टाकावा लागतो. विशेष म्हणजे हे सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक यूट्यूबचं हे स्वप्न राहतं की माझा ॲडसेन्स पिन कधी येईल, माझा मॉनिटायझेशन कसं होईल. मॉनिटायझेशन झाल्यानंतर पहिलं ही खुशी राहते माणसाची की बाबा माझा ॲडसेन्स पिन आल्यानंतर, मला अप्लाय केल्यानंतर मला ॲडसेन्स पिन आलं की त्याच्यानंतर माझं यूट्यूबचं काय आहे अर्निंग त्या ठिकाणी चालू होणार, पैसे यायला त्या ठिकाणी चालू होणार आहे. आता मागे जर पाहिलं, मागे काही डिटेल दिलेली आहे माझी, ह्या ठिकाणी पर्सनल डिटेल आहे. मी थोडा हात लावून त्या ठिकाणी काय करतो रे, हाईड करण्याचा प्रयत्न करतो. बघा, ह्या ठिकाणी पर्सनल डिटेल दिलेली आहे माझी काही, ह्या ठिकाणी पर्सनल डिटेल याच्या खाली या ठिकाणी दिलेले स्पीड पोस्टद्वारे येतं आणि हे गुगल थ्रू येतं. तर बघा, हे जे adsense पिन आहे हे कोणत्या ठिकाणाहून मला यूट्यूबने प्रोव्हाइड केलेलं आहे, तर ह्या ठिकाणी पत्ता दिलेला आहे. अनडिलिवर्ड बघा HHGMS इथं दिसत असेल तुम्हाला, HHGMS unit NOSE 201 ते 202 G 202, तर Lotus corporate park CTS number ते त्यांनी 185 वगैरे दिलेलं आहे, CTS number A. तर ह्या ठिकाणी आलेलं आहे ते माझे डिटेल्स या ठिकाणी हायड होतं. या ठिकाणी आलेलं आहे off Western Express Highway, Goregaon East, Mumbai 63. म्हणजे महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे हा जो google adsense पिन आहे हा कुठून आलेला आहे, तर हा आलेला आहे गोरेगाववरून, गोरेगाव मुंबई या ठिकाणाहून मला adsense पिन गुगलतर्फे काय झालेलं आहे, प्राप्त झालेलं आहे. तर बघा मला खूप खुशी झालेली आहे google adsense पिन आल्यानंतर. कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघताय त्याची पण मला खुशी होत आहे, कारण की माझी तुम्ही शेवटपर्यंत बघितल्यानंतर वॉच टाईम पूर्ण होणार आहे. त्यातून मला जेवढे काही $10 बनले तर $10 बनल्यानंतर गुगल ॲडसेन्सला आपलं बँक अकाउंट कसं लिंक करायचं आहे हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये डिटेल्स तुम्हाला सांगणार आहे. तर बघा आजचा व्हिडिओ विशेष म्हणजे याच्यासाठी होता गुगल ॲडसेन्ससाठी, आणि हा फायनली मला भेटलेला आहे. खूप खुश आहे मी याच्यासाठी, कारण की खूप मेहनत लागते मॉनिटायझेशन करायला चॅनल. सध्या तर यूट्यूब एवढं बारीक बारीक गोष्टी चेक करत आहे मॉनिटायझेशनसाठी, छोट्या छोट्या गोष्टी, फेस रिव्हील, तुमचा व्हॉईस पाहिजे, तुमचा फेस पाहिजे त्या ठिकाणी, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे. दुसऱ्याचा कंटेंट थोडा बी यूज केलेला जमत नाही, थंबनेलमध्ये जमत नाही, टायटलमध्ये जमत नाही, डिस्क्रिप्शनमध्ये जमत नाही. खूप साऱ्या एकदम बारीक बारीक गोष्टी यूट्यूब त्या ठिकाणी मॅन्युअली चेक करत आहे. पहिल्यांदा अल्गोरिथम होतं, आता यूट्यूब मॅन्युअली चेक करत आहे, त्यामुळे खूप मोठ्या अडचणी ह्या ठिकाणी मॉनिटायझेशनला येत आहेत. तुम्हाला यूट्यूबबद्दल कोणती पण इन्फॉर्मेशन पाहिजे असली तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, सगळी इन्फॉर्मेशन आपल्या मराठी माणसाला एकदम सरळ, सोप्या आणि साध्या भाषेमध्ये मी सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीनच असाल पहिल्यांदा तर सगळ्यांनी पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.